नमस्कार मित्रांनो, आज आपल्या मित्राची कमेंट आली होती का म्हणे किरण भाऊ, तुम्ही नेमकं आम्हाला 9चं बांधकाम करावं का 6चं करावं, दोन्हीचे फायदे काय राहील, तोटे काय राहील आणि मजबूती कशी राहील म्हणे, याविषयी आपल्याला कमेंट आली होती. आणि त्या कमेंटवरती आज आपण एकदम सविस्तर आणि तुम्हाला सगळ्याला व्यवस्थित वाटायला असा व्हिडिओ बनवतोय. तर राहुल मिस्त्री आपल्यासोबत. राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार.
राहुल मिस्त्री, आपली जी कमेंट आली त्या कमेंटवरती एकदम व्यवस्थित आणि चांगल्या आणि सोप्या शब्दात आहे ना आपल्या मित्रांना सांगून टाका का कोणतं काम व्यवस्थित राहील आणि कोणतं, म्हणजे दोन्ही पण व्यवस्थित आहे, पण फायदेशीर कोणतं राहील?
फायदेशीर तर 9चंच आहे, कारण त्याला ना मावचेर येत नाही बाहेरून आणि मजबूती कॉलम साईज मोठी असल्यामुळे मजबूती जास्त होती. मोठा हॉल असला तर अडचण येत नाही. पण मी 6चे काम याच्या पूर्वी करेल, त्यांची काही अडचण नाही येईल. पण 6च्या कामात असं ज्यावेळेस आम्ही प्लास्टर करेल आणि ज्यावेळेस झड लागायची पावसाची, त्यावेळेस त्याचं आहे ना मधून असं मावचेर येतं. आपण बिरला पुट्टी करेल त्याला ना असे डब्बे डब्बे येतात, कलर खराब होतो.
मावचेर म्हणजे असं थोडा ओलावा येतो.
हा, ओलावा येतो, जेणेकरून डब्बे डब्बे येते, आपला कलर खराब होतो. म्हणजे तेवढी एक आम्हाला हे येईल बुवा.
तेवढी एक अडचण आली.
हा, अडचण आली.
6च्या कामासाठी.
6च्या कामासाठी. पण 9चं जर घेतलं ना आपल्याला, आणि ते 6चं काम का करतो आपण, त्याची कॉस्ट कमी व्हावं म्हणून. कारण त्या जे मी काम करेल त्या मालकाला असं हा म्हणणं होतं की आपली कॉस्ट कमी झाली पाहिजे, म्हणून ते काम करेल होते. पण जर आपल्याला कॉस्टच कमी करायची तर आपण हे कडाचं हे असं 9चं बांधकाम करायचं आहे आणि मध्ये जेवढे बी भिंती हे 4च्याच करा. म्हणजे काय करा, 6च्या बांधकामापेक्षा बी 4च्या भिंतीला ना कॉस्ट कमी येते.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे राहुल मिस्त्री जसं पद्धतीने सांगू जे आउटरचं असेल आपलं, समजा आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये असेल, शेतकरी असेल, मळ्यात असेल, तर आउटरची जी साईड राहते ना ती 9 मध्ये घ्या आणि मधली साईड
टोटल 4 मध्ये करा. म्हणजे त्याच्यापेक्षा बी आपली कॉस्ट कमी आहे. आणि RCC जी आहे ना ही 9ची, 9 15, 9 18, 9 21 चे असे कॉलम जर आले तर त्याची मजबूती चांगली राहते, जे करून 6 18, 6 15 पेक्षा आहे ना कधी बी भारीच त्याची.
बरं ठीक आहे राहुल मिस्त्री, पण आता बऱ्याचशा ठिकाणी सिटीमध्ये कशी जागेची समजा अडचण असते, कमतरता राहते, त्याच्यामुळे बरेचसे माझे मित्रमंडळी असेल ते 6च्या गट्टूमध्ये बांधकाम करतात.
नाही, त्याला काय अडचण नाही, त्यांचे हॉल बी एवढे मोठे नाही राहते जे ग्रामीण एवढे, ते समजा 2-3 मजलीपर्यंत काही टेन्शन नाही. मी तर 4 मजलीपर्यंत करेले, त्यांची बी काय अजून एवढी अडचण येईल नाही. पण ग्रामीणमध्ये कसे आपली रूम साईज बी खूप मोठी राहते आणि ग्रामीणमध्ये जागेचा काही शॉर्ट नाही राहत. शक्यतो ते ग्रामीणमध्ये ना आउटर जी लाईन ती 9ची करावा आणि 9चेच बीम कॉलम 9 18, 9 21 असे कॉलम घ्यावा आणि मधलं 4चं बांधकाम करावं, म्हणजे त्याच कॉस्टमध्ये आपलं काम बसत.
ठीक आहे राहुल मिस्त्री, तुम्ही अशी धन्यवाद, म्हणजे अशी एकदम सुटसुटीत आणि सोप्या भाषेत माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर ज्या पद्धतीने राहुल मिस्त्रीने आपल्याला सांगितलं आउटरचं तुम्ही 9चं घ्या, म्हटलं 4चं करा. ग्रामीण भागामध्ये जे शेतकरी वर्ग असतील त्यांनी 6चं बांधकाम शक्यतो करू नका ग्रामीणमध्ये, आणि शक्यतो सिटीमध्ये जर असलं तर 6चा तुम्ही पर्याय निवडू शकता. पण तो बी राहुल मिस्त्री जसे म्हणले की त्याला ते मावचेर येण्याचे ते म्हणजे चान्सेस राहते, आलेली बी आहे. बरीचशी तक्रार आली का म्हणे बुवा आमची भीत ओली होती, आमचा कलर जाऊ राहिला, तेवढे एक प्रॉब्लेम सोडता मग बाकी दुसरा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिटीमध्ये ना रूम साईज म्हणजे एवढी मोठी राहत नाही, छोटी असल्यामुळे ना तिथं ॲडजस्ट होऊन जातं, त्यांना ते एक राहण्यापुरतं घर होऊन जातं. पण जर व्यवस्थित बंगला सुटसुटीत खेडेगावात असेल, ग्रामीण भागात असेल, शेतकरी असेल तर 9चा पर्याय तुम्ही निवडला तर चांगलंच राहील.
एक नंबर आहे.
तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा तुम्ही.